शिक्षक सेवेत कायम ठेवण्यासाठी प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची मागणी करून सेवेतून कमी केलेल्या पार्वतीमाता ज्युनियर कॉलेजमधील दहा शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना तातडीने रुजू करावे असा आदेश संभाजी ब्रिगेडचे शिक्षक जिल्हाध्यक्ष राजेंद्र परकाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जय पार्वती माता शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळ या संस्थेतर्फे ahmednagar शहरातील माळीवाडा भागातील बारातोटी कारंजा भागात जय पार्वती माता ज्युनियर कॉलेज चालवलं जातं. ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या शिक्षण संस्थेच्या बोधेगाव तालुका शेवगाव येथील कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक असणारे नंदराम गोरे हे या संस्थेचे सचिव आहेत. गोरे यांच्या पत्नी मृणालिनी मानकर गोरे या संस्थेच्या अध्यक्ष आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य आहेत, तर रझिया इनामदार या उपप्राचार्य आहेत. संस्थेतील सात शिक्षक आणि तीन शिक्षकेतर कर्मचारी अशा दहा जणांना सेवेत कायम ठेवण्यासाठी प्रत्येकी पंचवीस लाखांची खंडणी मागण्यात आली होती. त्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कामावरूनही काढण्यात आलं होतं. सेवेतून काढून टाकण्यात आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तात्काळ नेमणुकीचे आदेश देऊन रजू करून घ्यावं, त्यांचे सेवा पुस्तक भरून द्यावं आणि संबंधित शिक्षकांचे पगार रजू दिनांकापासून ते आतापर्यंतचे सर्व वेतन संस्थेनं अदा करावं, असे आदेश शिक्षण उपसंचालकांनी दिल्याचं परकाळे यांनी सांगितलं.
शहरामधील जय पार्वती माता सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं एक ज्युनियर कॉलेज चालवलं जातं. जय पार्वती माता ज्युनियर कॉलेज नावानं माळीवाडा भागामध्ये एक कॉलेज आहे की जे पूर्वी शहीद विठ्ठलराव भालसिंग या नावानं ओळखलं जात होतं. ते नाव त्याचं होतं, कालांतराने ते नाव बदलण्यात आलं. या जय पार्वती ज्युनियर कॉलेज जय पार्वती माता ज्युनियर कॉलेजमध्ये त्या ठिकाणी जी काही शिक्षक मंडळी कार्यरत होती आणि जे काही शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत होते, या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे कष्ट केले. संस्थेचे सचिव मराठा विद्याप्रसारकमध्ये शिक्षक म्हणून नोकरी करतात नंदरामजी गोरे, त्याचबरोबर त्यांच्या मिसेस मृणालिनी गोरे या त्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत आणि त्या संस्थेच्या प्राचार्य आहेत. त्याचबरोबर रजिया इनामदार या त्या ठिकाणी उपप्राचार्य म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांच्यासोबतच दहा इतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत होते. या सर्वांना त्या ठिकाणी तोंडी आदेशानं मानधन तत्वावर कामाला ठेवण्यात आलेलं होतं की आपण या शाळेला सगळे मिळून प्रयत्न करू आणि विना अनुदानित विना अनुदानित जी शाळा आहे तिला अनुदानित करण्यासाठी प्रयत्न करू म्हणून सातत्याने गेल्या तीन वर्षापासून त्या ठिकाणी प्रयत्न चालू होते. जो काही मूल्यांकनाचं पात्रता असते ती मूल्यांकनाची पात्रता जी आहे ती पार करण्यासाठी या मंडळींनी रात्री दोन दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी प्रचंड प्रामाणिकपणे कष्ट केले. विद्यार्थ्यांना चांगल्यापैकी घडवण्यात आलं आणि शाळेची निकालाची परंपरा चांगल्यापैकी उज्ज्वल कशी राहील यासाठी प्रयत्न केले. आणि हे सगळे प्रयत्न करत असताना त्या शाळेला मागच्या वर्षी मूल्यांकनाची जी काही पद्धत आहे, शासनाचा नियम आहे, त्यामध्ये ते महाविद्या ते विद्यालय पात्र ठरण्यात आलं.
मूल्यांकनाच्या बाबतीत पात्र ठरल्यामुळं ते महाविद्यालयाला अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आणि हा मार्ग मोकळा झाल्यानंतर संस्थेचे सचिव गोरे आणि संस्थेच्या प्राचार्य आणि उपप्राचार्य या मंडळींनी ही जी काही दहा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी त्या ठिकाणी होते, साळुंके मॅडम असतील, साबळे मॅडम असतील, क्षीरसागर मॅडम असतील, बेलेकर मॅडम असतील, राहीन सर असतील, निकरड सर असतील, थोरात सर असतील, या सर्वांनी मिळून जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाचं फळ म्हणजे शाळे शाळेला अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. आणि असं असताना या लोकांना त्या ठिकाणी पंचवीस पंचवीस लाख रुपये मागण्यात आले की पंचवीस लाख रुपये दिले तरच तुम्हाला या ठिकाणी आम्ही ठेवू नोकरीला, अन्यथा तुम्ही या शाळेतून निघून जा, तुम्हाला नोकरी नाही.
संभाजी ब्रिगेडनं या संदर्भात सतत पाठपुरावा सुरू ठेवला होता, त्यामुळे ब्रिगेडच्या पाठपुराव्याचं हे यश असल्याचं परकाळे म्हटले. या शिक्षकांना शिक्षण उपसंचालकांच्या आदेशानुसार कामावर घेण्यासाठी आता पुढाकार घेणार आहोत. याबाबत संस्थेनं चालढकल केल्यास उपसंचालकांच्या आदेशानुसार कार्यवाही करण्यासाठी आम्ही पुढाकार घेणार असून ब्रिगेडची पूर्ण ताकद या शिक्षकांच्या मागे उभी राहणार आहे. खंडणी मागितल्या प्रकरणी वरील तिघांविरुद्ध नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून त्याबाबतचे दोषारोपपत्र नगरच्या न्यायालयात दाखल झालंय. खंडणी मागितल्या प्रकरणी दाखल झालेला गुन्हा आणि शिक्षकांनी उपसंचालकांकडे केलेली तक्रार या दोन्ही बाबी वेगवेगळ्या असल्याचं परकाळे यांनी स्पष्ट केलं.
Anjali Salunke, M S C M Ed आहे आणि त्या ठिकाणी मी फिजिक्स हा विषय शिकवत होते. जय पार्वती माता ज्युनियर कॉलेजमध्ये ज्या काही अन्याय झाला आमच्यावरती, त्यासाठी आम्हाला शिक्षक संघटनेने सहकार्य केले होते. त्यांनी सहकार्य केलेच, पण संभाजी ब्रिगेड यांनी आम्हाला न्याय मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी आहे आणि धन्यवाद देते.
Pune Metro साठी प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.